नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. गणगण गणात बोते हा गजानन महाराजांचा मंत्र आहे. या मंत्राचा जप करणारे अनेक लोक ह्यांना गुरु मानतात. शेगावमध्ये गजानन महाराजांनी भक्तांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्या भक्तीनं प्रभावित होऊन अनेक लोक त्यांना गुरुही मानतात. आणि म्हणूनच आज गुरुपुष्यामृत ह्या निमित्तानं संतनगरी शेगावामध्ये भाविक शिष्यांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजेच गुरुवार आणि पुष्य नक्षत्राचा संयोग. जेव्हा गुरुवार पुष्य नक्षत्रात येतो तेव्हा हा शुभ योग मानला जातो. ह्या योगाला गुरुपुष्यामृत किंवा अमृत सिद्धी योग असेही म्हणतात. शेगावमध्ये गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्तानं गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. सायंकाळपर्यंत दर्शनासाठीचा वेटिंग टाईम 3 ते 5 तासांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. या दिवशी भक्त आणि मंदिरांमध्ये पूजा अर्चा, अभिषेक, भजन आणि कीर्तनामध्ये सहभागी होतात. तसंच अनेक लोक ह्या शुभ मुहूर्तावर नवीन वस्तूही खरेदी करतात, जसं की सोनं चांदी किंवा मग दानधर्म करणं हेही शुभ मानलं जातं. शेगावामध्ये गजानन महाराजांच्या दर्शनासोबतच गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्तानं धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही केलं जातं. त्यामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन आणि विविध धार्मिक विधींचा सुद्धा समावेश असतो. या दिवसाच्या निमित्तानं शेगाव शहरामध्ये उत्साहाचं आणि भक्तीचं वातावरण पाहायला मिळतंय.
हा, आम्ही वर्धेला राहतो. मी मुकुंद गोविंदराव कोल्हे.
आज गुरुपौर्णिमा आहे.
आज गुरुपौर्णिमा आहे आणि आम्ही गजानन महाराजाला मनातून गुरु मानतो. त्यामुळे आम्ही या गेल्या 10 ते 15 वर्षापासून नियमाने या ठिकाणी येत असतो आणि गुरुचं दर्शन घेत असतो. त्यांच्या कृपेनं आमचं एकदम चांगलं, सर्वच काही चांगलं आहे आणि योग्य. मी व्यापारी आहे. साकडा केला आता चाललो आहे. साकडा काय, तो जे देवानं केलं ते चांगलं बस समजून आम्ही वागतो. असं काहीच नाही की बा आपण आलो ना आपलं हे काम नाही झालं, अशातला काही भाग नाही. त्याच्या चरणी लीन व्हा, तो सर्व चांगलं करतो.
आजार बरे झाले आमचे.
सर्वच काही.
गुरुपुष्य अमावस्या आज कशा निमित्ताने आले, काय सांगा?
आज शेगाव येथे मी गुरुपौर्णिमेनिमित्त आलो आहे. संत गजानन महाराज यांचा गणगण गणात बोते हा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त मी एवढं सांगू इच्छितो की सर्व तरुण पिढीने आईवडिलांनाच प्रथम गुरु मानावे व आयुष्यामध्ये भगवंत कृपेने पुढे जावे, हीच आज गुरुपौर्णिमेचरणी प्रार्थना.
काय सांगणं घातलं आज?
आज गुरुपौर्णिमेत हे सांगू इच्छितो की भगवंताच्या कृपेने सर्व जागतिक शांतता लाभू दे आणि सर्व काही सुखसंपत्ती लावून शेतकऱ्याला वगैरे पाणी विपुल संपत्ती विपुल धनधान्य पिकू दे, हीच माझी गुरुवारी गजानन महाराजची चरणी प्रार्थना आहे.